जयपूरच्या जंगलात बुट्टू ससेभाऊ आणि लखन माकड दादा एकमेकांचे जिवलग मित्र होते. दोघे एकमेकाबरोबर खेळायचे, खायचे, एकमेकाबरोबर फळे आणाय जायचे, जंगलात फिरायचे जोडीनं. असे एकमेकांचे अगदी जिवलग दोस्त होते. असेच हे दोघे एकदा खेळत होते. खेळता खेळता काय झालं, एकदम सगळे प्राणी जंगलातले पळायला लागले आणि तिकडून लबाड लांडगोबा बी आला आणि त्याला लखन माकड दादाने काय विचारले, अरे लांडगे दादा का पळतोयस, काय झालं? तेव्हा लबाड लांडगे दादा म्हणाला, काय सांगू लखन माकड दादा, अहो एक शिकारी आलाय आणि तो आपल्या सगळ्या प्राण्यांची शिकार करणार आहे. तुम्ही पण पळा, थांबू नका, सगळे प्राणी पळायला लागल्या, अगदी वेगात पळा. असे म्हटल्यावर ससेभाऊ, बुट्टू ससेभाऊ आणि लखन माकड दादा घाबरले आणि पळत सुटले. सगळे प्राणी पळाले, हे दोघे पण जोरात आणि वेगात पळत होते. पळून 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 खूप दमले. शिकाऱ्याच्या भीतीने त्यांनी पाठीमागे अजिबात बघितलं नाही, ते वेगात पळत सुटले. शेवटी पळून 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 दमल्यावर संध्याकाळची वेळ झाली. मग ते एका ठिकाणी थांबले आणि त्यांना दोघांना खूप तहान लागली होती. दोघे खूप दमले होते. सुस्कारा टाकत दोघे एका झाडाखाली थांबले आणि त्या दोघांना खूप तहान लागल्यामुळे ते पाणी आहे का इकडे तिकडे शोधू लागले, पण त्यांना पाणी दिसेना. एका झाडाखाली एक मडकं दिसलं आणि त्यात पाणी असेल म्हणून दोघे त्या मडक्याजवळ गेले, पण त्या मडक्यात पाणी थोडंच होतं. मग लखन माकड दादा काय म्हणाले, बुट्टू तू यातलं पाणी पिऊन घे. बुट्टूने पाणी बघितलं, थोडेच होतं. म्हणताना बुट्टू ससेभाऊ म्हणाले, लखन दादा मी नाही पेत, तू पाणी पे. म्हणताना लखन माकड दादा म्हणाले, अरे बुट्टू तू खूप दमलायस पळून पळून, तुला खूप ताण लागल्या, त्यामुळे तू पाणी पी. म्हणताना बुट्टू ससेभाऊ म्हणाले, नाही लखन माकड दादा, तूही खूप पळालायस, तुलाही दम लागलाय, तुला पा जास्त पाण्याची गरज आहे, तू पाणी पे. असे दोघे एकमेकाला पाणी पे म्हणत होते. कोणातरी एकाची जास्त तहान भागावी आपल्या मित्राची, म्हणून ते दोघेही एकमेकाला पी म्हणून आग्रह करत होते. आपल्यापेक्षा आपला मित्र महत्त्वाचा आहे. लखनला वाटत होतं आणि बुट्टू ससेभाऊलाही वाटत होतं आपल्यापेक्षा आपला मित्र महत्त्वाचा आहे.
म्हणून दोघे अस दोघांचं असं बोलणं चालल्या तो तोपर्यंत तिकडून भोले हत्ती दादा आलेले दिसले. भोले हत्ती दादा जाऊन जवळ म्हणाले, अरे बुट्टू, लखन, काय झाले? काय बोलताय दोघे तुम्ही? मग बुट्टू आणि लखन माकड दादा म्हणाले, काही नाही भोले हत्ती दादा, अहो आम्हाला दोघांनाही तहान लागल्या, पण मडक्यात थोडेच पाणी आहे. मग लखन माकड दादा म्हणाले, माझ्यापेक्षा जास्त गरज बुट्टू ससेभाऊंना आहे, म्हणून त्याला पे म्हणलं. मग बुट्टू ससेभाऊ म्हणाला, नाही भोले हत्ती दादा, लखन दादालाच जास्त पाण्याची गरज आहे, त्याला पिऊ दे, असे म्हणला. असे बुट्टू ससेभाऊ म्हणाले. असे म्हणल्यावर भोले हत्ती दादा म्हणाले, हे बघा मुलांनो, असं भांडू नका, दोघे अर्धे अर्धे वाटून पाणी प्या, दोघांचीही तहान भागेल. मग दोघांनी पटले. मग बुट्टू ससेभाऊने अर्धे पाणी पेले आणि लखन माकड दादाने अर्धे पाणी पेले. अशा तऱ्हेने दोघांचीही तहान भागली. मग किती मैत्री एकमेकांची एकमेकावर होती. दोघे जिवलग मित्र होते. मैत्री असावी तर अशी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.